पंतप्रधानांची शपथ घेणार आहेत आणि जवाहरलाल नेहरूनंतर नरेंद्र मोदी हे पहिलेच व्यक्ती असतील जे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. तर आज राष्ट्रपती भवनमध्ये हा शपथविधी होणार असून महाराष्ट्रातल्या कुठकुठल्या खासदारांना फोन आलाय, कुठल्या खासदारांना मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे, हेच पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सगळ्यात आधी फोन आलाय नितीन गडकरीजींना. नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांना मंत्रिपद मिळणार हे जवळजवळ निश्चित झालं आहे. पियुष गोयल जे की 1 लाखपेक्षा सुद्धा जास्त मतांनी मुंबईमधून निवडून आलेत आणि त्याच्यानंतर आलाय विदर्भातून रक्षा खडसे यांना फोन. रक्षा खडसे ज्या की रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आहेत आणि नवनिर्वाचित या महिला खासदाराला PMO ऑफिसमधून फोन आला. त्याच्यानंतर बुलढाणा लोकसभामधून प्रतापराव जाधव यांना देखील मंत्रिपदाचा फोन आलाय. पश्चिम महाराष्ट्राचं जर आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यातून पहिल्यांदाच निवडून आलेल्या मुरलीधर मोहोळ यांना देखील मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. त्याच्यानंतर रामदास आठवले यांना देखील मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. तर अशाच भरपूर राजकीय घडामोडी आज दिल्लीत घडत आहेत. तर अशाच अधिक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. तुम्ही पाहत राहा sudarshan marathi.